परभणीच्या पूर्णा तालुक्यातील पांगरा लसिना शेतातून अचानक धूर, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील पांगरा लासिना गावात मागील दोन वर्ष दिवसांपासून एक अनाकलनीय प्रकार घडला आहे. गावातील गट क्रमांक एकशे दोनमधील नरहरी परसराम पाळे यांच्या शेतातून अचानक जमिनीतून धूर निघू लागला आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. शेतातून सतत निघणाऱ्या धुरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत तात्काळ संबंधित प्रशासनाला माहिती देण्यात आली आहे. धुराचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून नैसर्गिक कारण की रासायनिक प्रतिक्रिया याचा शोध घेण्यासाठी तपासण्या करण्यात याव्या, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. शेतात अचानक धूर निघत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.